सर्वांना जोहार. जोहार. जागतिक आदिवासी दिवसाच्या सर्व आदिवासी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आज ९ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. आज आम्ही गाव पातळीवर हा दिवस साजरा केला. शाळकरी मुलं देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतली. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही गावातील कार्यक्रमासोबत पालघर जिल्हास्तरीयवर होणारा कार्यक्रम देखील पाहणार आहेत. आपल्यासोबत आहेत सूर्यकांत सातवी, मूळ नेहाचे, केतन पुंजारा आणि माझा भाऊ वैभव गोलिम आणि व्हिडिओ काढतोय निलेश लहांगे.
गावामध्ये पहिल्यांदाच जिल्हा परिषद शाळेतील लहान मुलं देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी झाली होती. गावातील युवांनी आम्ही ग्रामपंचायतला पत्रव्यवहार करून शाळकरी मुलांना देखील ९ ऑगस्ट या दिवशी सहभागी व्हा असे आवाहन केले होते. शाळकरी मुले खूपच उत्साही आणि आनंदी होती. जागतिक आदिवासी दिवसाबद्दल, आदिवासी जीवनशैलीबद्दल, जीवनमूल्याबद्दल त्यांना आदिवासी विचारधारा आताच आत्मसात त्याच्यामध्ये रुजावी ह्यासाठी हा छोटासा प्रयत्न होता.
जागतिक आदिवासी दिनाचा विजय असो, विजय असो.
क्रांतीवीरांना अभिवादन करून रॅलीची सुरुवात होते. ९ ऑगस्ट या दिवसाबद्दल घोषणा देत आम्ही गावपाड्यामधून ही रॅली फिरवतोय. मध्ये मध्ये थांबून ९ ऑगस्ट विषयी सर्वांना या दिवसाला एकत्र येण्यासाठी, सामाजिक एकतेसाठी आम्ही आवाहन करतोय आणि रॅली ही ग्रामपंचायतकडे कूच करते.
जल जंगल जमीन किसकी है?
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. बिरसा तेरा नाम रहेगा, बिरसा तेरा नाम रहेगा. हम लड़ेंगे, हम लड़ेंगे. विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. जागतिक आदिवासी दिनाचा विजय असो, विजय असो. बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार. हम पढ़ेंगे, हम पढ़ेंगे, हम लड़ेंगे, हम पढ़ेंगे, हम लड़ेंगे. जागतिक आदिवासी दिनाचा विजय असो, विजय असो. एक है, एक है. बिरसा तेरा नाम रहेगा, बिरसा तेरा नाम रहेगा.
थोड्याच वेळामध्ये आपली रॅली ही ग्रामपंचायतकडे येते आणि मुलांचे, युवांचे आणि पुढाऱ्यांचे भाषणं आणि नाच हे सादर केले जातात.
आदिवासींचा देखील बिगर आदिवासींनी या दिवसापासून शिकलं पाहिजे की आदिवासी कसा जगतो आणि कसा राहतो, त्याची जीवनशैली कशी निसर्ग आधारित आहे, ह्या गोष्टी बिगर आदिवासींनी घेतल्या पाहिजेत आणि त्याचं संरक्षण केलं पाहिजे. तर कुठलाही कार्यक्रम करण्याच्या आधी आपण धरती वंदना गीत घेतो. आदिवासींचे देव ढगामध्ये नाहीत तर सर्व जमिनीवर आहेत. तर आपण या धरतीला वंदन करणारं एक गीत आहे जे सांगलीबाई वलवी यांनी लिहिलं आहे. तर त्या गाण्याचं माझे पाठ नाही आणि कोणाचे नसेल तर आपण त्या माईक साऊंडवर लावू आणि सर्वांनी 2 मिनिटं उभं राहायचं या गाण्यासाठी आणि त्यानंतर आपण कार्यक्रम सुरू
प्रयत्न करू ना आपण पुढच्या वर्षी शाळेच्या इथे कार्यक्रम आयोजन करू कार्यक्रमाचं. सर्वांना जोहार.
सांस्कृतिक कार्यक्रम करू, पण आदिवासी विचारधारा जी आपली आहे, आपलं पारंपरिक कायदा आहेत ते आपण जपायला पाहिजे, जमिनी जपायला पाहिजेत. आपल्या समाजावर अन्याय करण्याच्या आधी आदिवासी या नाव ऐकला ना की आदिवासी आहे तर कोणी त्याच्यावर बोट ठेवू नाही शकत, एवढा आपल्याला प्रेशर तयार करायला लागेल. यासाठी आपल्याला लहान लहान पोरापासून सर्व समाज तयार करायचा आहे. सांस्कृतिक नाच तर
9 ऑगस्ट जागतिक दिन सर्व माझ्या आदिवासी बांधवांना, भगिनी, माता बहिणी आणि तसेच सरपंच आणि उपसरपंच आणि सदस्य यांना सगळ्यांना हे करतो जागतिक दिनाच्या अभिनंदन. आज जगात आज असं बोलायचं गेलं तर 1994 मध्ये आदिवासी आपला संयुक्त राष्ट्राने आपला 9 ऑगस्ट आज जाहीर केलेला आहे. आज जगाच्या पाठीवर आदिवासी माणसाने जन्म घेतला. हा आदिवासी माणूस असा मुलाचा जन्म असा रक्तात आहे त्याचं, त्याच्या अंगात वेशभूषा, चित्रकला, आज बहुतेक वादक सगळे गायक हे आदिवासी माणसाच्या अंगात आहेत. आज स्वातंत्र्य वीर लढ्यासाठी ज्या आपल्यासाठी प्राणाचं बलिदान दिलं, आज क्रांतीवीर बिरसा मुंडा, खाज्या नाईक, काय कातकरी, काय नाग्या कातकरी असे बहुतेक वीर होऊन गेले, त्यांची आज प्राणाची आहुती आज त्याच्यामुळे आपण इथं आहे.
आपल्या हक्काच्या जागा म्हणजे पेसा कायदा आपण बळकट केला पाहिजे. आज सांगायचं झालं तर नाशिक या ठिकाणी आपल्या ज्या हक्काच्या जागा आहेत त्यासाठी जे शिक्षित युवा वर्ग आहे त्या युवांनी उपोषणासाठी बसले आहेत, कारण की आपल्या हक्काच्या नोकऱ्या आपल्याला सध्या मिळत नाही. आणि गाव पातळीवर सांगायचं झालं तर आपल्या ग्रामपंचायत, आपला गाव हा 100% पेसा आहे. आपला गाव निहे गाव हा अनुसूचित क्षेत्रामध्ये येतो. आपल्या गावामध्ये जे आदिवासी समाज आहे हे यांची खूप बिकट परिस्थिती आहे. सांगायचं झालं तर एकदम लहान लहान झोपड्यामध्ये राहत आहे. मी सरपंच साहेबांना एवढीच विनंती करेन की आता यापुढे ग्रामसभेचं तुम्ही आयोजन करतील तर एवढं प्रयत्न करा की शुक्रवार बघूनच ग्रामसभेचं आयोजन करा, कारण की जे शिकलेली पोरं आहेत ते कामाला जातात आणि त्यांना शुक्रवारी सुट्टी असते घरामध्ये. कारण की आपल्या गावामध्ये जेव्हा ग्रामसभा असते तेव्हा 100% कोरम पूर्ण होत नाही आणि ग्रामसभा ही तहकूब होते, त्याला काहीच अर्थ नाही. ग्रामसभा ही झालीच पाहिजे, कारण की लोकांचे प्रश्न हे तुमच्यापर्यंत पोहोचतील तेव्हा तुमच्या थ्रू त्यांची कामं होतील. मी एवढंच सांगत आहे आणि माझे दोन शब्द संपत आहे. सर्वांना एकदा.
म्हणजे त्या काळातले तर 50 लाखापेक्षा जास्त ते 500 रुपये होते, त्याच्यामुळे त्यांना अशी एक अटक झालेली होती. आणि बघायला गेलं तर आपल्या गावामध्ये पूर्ण एकत्र येण्याची कारण म्हणजे आपले विशाल दादा भरपूर म्हणजे मुलं आहेत, त्यांना मी म्हणजे जास्त जास्त तर नाही, पण आज पहिल्यांदा इकडे आले म्हणजे याच्यामध्ये, म्हणून माहोल खूप काय आपला चांगला आहे. आपली एकता ठेवा, आपले विचार तसे ठेवा, नक्की आपण पुढे जाऊ. आणि आदिवासी असं नाही की कुठे नाही, बघायला गेलं तर भारताचा राष्ट्रपती आपले आदिवासी आहेत, भरपूर ड्रायव्हिंगमध्ये पण आदिवासी वगैरे, पोलीस सैन्यामध्ये पण आदिवासी आहेत, भरपूर आदिवासी कुठे कमी नाही मिळत. खूप खूप धन्यवाद.
शाळेतील मुलं जी सहभागी झाल्यात आज कार्यक्रमामध्ये, त्यांचे खूप खूप त्यांचं अभिनंदन आणि स्वागत या कार्यक्रमामध्ये. खास करून तुम्ही येणाऱ्या आदिवासी पिढीचे भविष्य आहे, तुम्ही आता भविष्य घडवणार आहेत, कारण की आता आपल्यासमोर जी पिढी आहे ही शेवटची पिढी आहे की त्यांच्याकडून आपण काहीतरी शिकू शकतो. तर तुम्ही 15 ऑगस्टला काय करतात, काय करते? स्वातंत्र्य दिन ना? तसंच 9 ऑगस्ट का आहे? जागतिक आदिवासी दिवस. पूर्ण जगामध्ये हा दिवस साजरा केला जातो. फक्त भारतामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये पण नाही, पूर्ण जगाभरामध्ये जेवढे देश आहेत ना त्या देशामध्ये जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातो. तर क्या साजरा केला जातो? इतर पण समाजाची माणसं आहेत, पण त्यांना हा वेगळा काही दिवस मिळत नाही, फक्त आदिवासींनाच का दिवस आहे? याच्या मागचा इतिहास आहे की सिंपल गोष्ट म्हणजे आदिवासींची संस्कृती, रूढी परंपरा ही निसर्ग वाचवणारी आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ खूपच न लांबवता आपण शॉर्ट शॉर्टच क्लिप अपलोड केले आहेत आणि गावातील कार्यक्रम संपवून सर्व नाश्ता वगैरे ग्रामपंचायत थ्रू आणलेला करून आपण पोहोचतोय आदिवासी नाका वीर बिरसा मुंडा या स्मारकाजवळ. एक ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपण पुढे जातोय पालघर जिल्हास्तरीय कार्यक्रमामध्ये.